नवी मुंबईकर नागरिक हो चला जाणून घेऊया नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस ची मतदान प्रक्रिया यंदाची निवडणुकीतील मतदान प्रक्रिया थोडीशी वेगळी आहे त्यामुळे नीट लक्ष देऊ नये का यावेळेस निवडणूक बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीने होत आहे या पद्धतीत शहराची विभागणी मोठ्या प्रभागांमध्ये करण्यात आली असून प्रत्येक प्रभागातून एकाऐवजी चार किंवा तीन सदस्य निवडले जातील आपल्या नवी मुंबईतील एकूण अठ्ठावीस प्रभागांपैकी एक ते सत्तावीस प्रभाग चार सदस्यांचे आहेत आणि अठ्ठावीसवा प्रभाग तीन सदस्यांचा आहे त्यामुळे एक ते सत्तावीस प्रभागातील मतदारांनी अ ब क ड अशी चार मते द्यायची आहेत आणि प्रभाग अठ्ठावीस मधील मतदारांनी अ ब क अशी तीन मते द्यायची आहेत चला तर आपण जाणून घेऊया मतदान प्रक्रिया कशी असेल प्रभागातील अ ब क व ड अशा प्रत्येक जागेसाठी मतदान यंत्रावर मतपत्रिकांचा रंग वेगवेगळा असेल अ साठी फिका पांढरा ब साठी फिका गुलाबी क साठी फिका पिवळा व ड साठी फिका नेया तुम्ही अ मधील उमेदवारासमोरचे बटन दाबाल तेव्हा त्यासमोरील लाल दिवा पेटेल तसेच ब क व मधील उमारासमोरील बटन दाबाल तेव्हा त्या लाल दिवा पेटेल सर्व जागांसाठी मतदान पूर्ण कराल तेव्हा शेवटी असा आवाज येईल बीप आवाज आला म्हणजे तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली जोपर्यंत असा आवाज येत नाही तोपर्यंत तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली नाही असे समजावे महत्वाचे म्हणजे तुम्हाला अ ब क व ड या प्रत्येक जागेसाठी स्वतंत्र मत द्यायचे आहे अ किंवा कोणत्याही एका जागेसाठी तुम्ही चारही मते देऊ शकणार नाही लक्षात ठेवा एका जागेसाठी एकच मत जेव्हा कोणताही उमेदवार पसंत नसेल तर प्रत्येक जागेसाठी नोटा हा पर्यायही उपलब्ध असेल नोटा म्हणजेच नन ऑफ द अप लक्षात ठेवा आधी एक मत द्यायचे होते आता चार किंवा तीन मते द्यायची आहेत मतदानाची तारीख खालील प्रमाणे गुरुवार पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि मतदानाची वेळ आहे सकाळी साडे ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान करून लावू बोटावर शाही करू सक्षम आपली लोकशाही